तया जीवात्मा सोपिला सदा तो रक्षणार. तो न्यायकाळी मला नाहीच सोडणार. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रेषितांची कृत्य याच्या 13व्या अध्यायातील 44व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा पाऊल व बर्नबा हे निर्भीडपणे बोलले, देवाचे वचन तुम्हास प्रथम सांगावयाचे अगत्य होते, तरी ज्या अर्थी तुम्ही त्याचा अव्हेर करिता व आपणास सार्वकालिक जीवनाकरिता अयोग्य ठरविता, त्या अर्थी पहा, आम्ही विदेशी लोकांकडे वळतो. पाऊल आणि बर्नबा सुवार्ता गाजवीत असता अंतुकिया नगरातील बहुतेक सर्व लोक ते ऐकण्यास जमले होते. इतक्या मोठ्या जनसमुदायास पाहून यहुदी लोकांस हेव्यामुळे चेव आला व ते पौलाच्या शब्दांना विरोध करून अपशब्द बोलू लागले. तेव्हा पौल व बर्नबा यांनी न घाबरता म्हटले की त्यांना देवाचे वचन प्रथम सांगावयाचे अगत्य होते व म्हणून त्यांनी ते सांगितले. याचा अर्थ त्यांचे कर्तव्य त्यांनी पार पाडले. तरी ज्या अर्थी त्यांनी त्याचा अव्हेर केला त्या अर्थी त्यांनी स्वतःला सार्वकालिक जीवनाकरिता अयोग्य ठरविले आहे. होय, हेच वास्तव आहे. ख्रिस्त या भूतलावर आला व त्याने मनुष्याच्या पापांबद्दल प्रायश्चित्त व्हावे म्हणून वधस्तंभावर आपला स्वतःचा प्राण दिला. त्याला कबरेत पुरले असता तो तिसऱ्या दिवशी मरणातून पुनरुत्थित झाला व त्याने मनुष्याच्या पापक्षमेचा प्रश्न मिटविला. ही सुवार्ता ऐकून तिचा स्वीकार करणाऱ्यांस तो पापक्षमा व सार्वकालिक जीवन देतो, परंतु तिचा अव्हेर करणारे स्वतःला सार्वकालिक जीवनाकरिता अयोग्य ठरवितात. श्रोते हो, आपण या सुवार्तेचा स्वीकार करणार की तिचा नकार करून सार्वकालिक जीवनापासून वंचित राहणार? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो. हे ना.